हाय, नमस्ते सर्वांना. Welcome to my channel Life with Ashwini. Good morning सर्वांना. सकाळचे आता 6 वाजलेले आहे. गरम पाणी पिऊन रेडी. प्रार्थनेने सुरुवात करूया. 3 वेळा ओमचं उच्चारण. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात्. जागेवरच उभे राहा वॉकिंगला. बैठने से अच्छा है खड़ा होना, खड़ा होने से अच्छा है चलना, चलने से अच्छा है दौड़ना. मनातल्या मनात 100 काउंट करा, 1 to 100. श्वासावर लक्ष द्या. 6ला आपण स्टार्ट केलेला आहे, करेक्ट. लवकर झोपायची सवय लागते, लवकर उठतोय, हा मोठा बदल आहे.
रिलॅक्स. वॉर्म अप करून घ्यायचं सूर्यनमस्कारापासून हे साठी. 1
2 1 2 1 1 2 1 2.
रिलॅक्स. आता आपण आज दोनच घालणार आहोत सूर्यनमस्कार, नंतर कंटिन्यू वाढवूया. सूक्ष्म व्यायाम करायचा आहे आणि मला टिफिन पण बनवायचं आहे, एवढा वेळ नाही आहे. 1 2 3
4 5 6 7 8 9 10 11 12 13
14. एक झाला सूर्यनमस्कार, तर दुसरा. डोळे बंद, लक्ष जातं तिथे म्हणून. 1 2 3
4 5 6 7 8 9
10
11 12 13 14
15. दोन सूर्यनमस्कार घालून झाले. आपण फर्स्ट डेला चालू केलेलं तेव्हा 5ने सुरुवात करून काल येस्टरडे पर्यंत आपण 25 असे वाढवत नेले. आज सोमवारी पुन्हा आपण वेळेअभावी 2 घातलेले आहेत. सूक्ष्म व्यायाम करूया, पायाचे व्यायाम.
पायांची एक्सरसाइज, पंजे मागे पुढे करा. 1 2 1 2 1 2 1 2. कमेंट्स करत राहा. गुड मॉर्निंग सर्वांना. आता जे जॉईन झाले असतील ते. जे आपलं रोजचं सेक्शन आहे तेच आहे, तसंच फक्त सूर्यनमस्कार दोनच घातलेले आहेत. पंजे क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज फिरवा. असं पण करतात. चला, हातांचे व्यायाम, पायांचे झाले. हात सरळ, मुठ्ठी बंद, सोडा. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. हातांना हलवा. वस्तू घेतलेली आपण टाकली खाली, असा हे करा, फेकली खाली. मुठ्ठी बंद, फिरवा. Clockwise, anti clockwise. Shoulder clockwise, anti clockwise. हात सरळ. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. रिलॅक्स. मानेचे व्यायाम. लाईक करा. चीन इकडे लावायचं. हळूहळू करा. डोळे झाकून केलात की तिथे लक्ष जातं.
श्वास सोडा, पाठी टाका. Left, right, left, right. मानेला फिरवा. पाठी टाका. रिलॅक्स. गोल फिरवा. हळूहळू करा हे मानेचे व्यायाम, घाई करू नका. रिलॅक्स. आता आपण भस्त्रिका, श्वास घेणं सोडणं, गळा, छाती आणि पूर्ण आपल्या ब्रेनपर्यंत जोर जोराने घेणं सोडणं, घेणं सोडणं, घ्या सोडा. रिलॅक्स. हळूहळू करा. 5 मिनिटं, 10 मिनिटं, अर्ध्या तासापर्यंत पण हे करू शकता. आता अनुलोम, या नाकाने श्वास घ्यायचा. हे पहिल्यांदा ही नाकपुडी बंद करायची, याने घ्यायचा असं करून परत ही बंद करायची आणि मग घेतलेला श्वास बाहेर काढायचा. घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. लहान मुलांना शाळेतूनच प्रार्थना झाल्या झाल्या हे थोडा अभ्यास करून घेतला ना, फ्रेशमध्ये त्यांना अभ्यासाला पण सुरुवात होते. इथे पण असं बोट ठेवून इथे अशी दोन बोट प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार करा. तर आपण हे व्यायाम, सूक्ष्म व्यायाम आज जास्त प्रमाणात करतोय. जास्त म्हणजे 5, 10, 15 मिनिटं असं. आता आपण कपालभाती करूया. श्वास बाहेर टाकूया. सर्वात कपालभाती खूप मोठं हे आहे, म्हणजे अमृत आसन आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये सूक्ष्म व्यायामामध्ये पोटाला मागे पुढं करायचं.
थकला थांबायचं थोडंसं, पुन्हा श्वास बाहेर टाकायचा. रिलॅक्स. हे झालं कपालभाती. हे पण लक्ष देऊन 10 मिनटं, 15 मिनटं, अर्धा तास करत राहायचं, ज्यांना वेळ भरपूर आहे. आता मला पण टिफिन बनवायचं आहे. मी तर लाईव्हला अर्धा तासच घेते, मी जास्त एक एक तासाची लाईव्ह नाही घेत बसत. तर झालं आपलं कपालभाती. आता आपण भ्रमरी. डोळे बंद, कान बंद आणि भोवरा कसा आवाज भुंग करतो असा कंठातून आवाज करायचा.
ओमचं उच्चारण करूया. शांती शांती शांती. श्वासावर लक्ष द्या. ध्यान करूया 5 मिनिटं. रिलॅक्स. एक विश्व प्रार्थना बोलून आपण आजची योग साधना समाप्त करूया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
तर सर्वांना हॅपी मॉर्निंग, हॅपी मंडे. सर्वांचा दिवस आनंदात जावो. सर्व ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा. सेलिब्रेट करा. रोजच सेलिब्रेट करायचं असतं. तर आता मी लाईव्ह बंद करते. उद्या भेटूया. बाय. 22 मिनटं झालेले आहेत. धन्यवाद.